नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 4 ऑक्टोबर 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे. आज ग्राउंडवरती दोन लाईनी आवक ट्रॅक्टरचे वाढले, काल नव्हत्या त्या लाईनी. काल भरपूर प्रमाणात कमी आवक होती आणि बाजारभाव थोडे सुधारले होते मित्रांनो. आणि आजची काय परिस्थिती राहते मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून थोडे बाजारभावात 5, 50, 100 रुपयाने थोडा फरक पडलाय. तर आजचे काय बाजारभाव राहते आपण व्हिडिओ जाणून घेऊ. सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी आणि मीडियम क्वालिटीचे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरचे कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेऊ. पहिला ट्रॅक्टर 1360 रुपये गेला. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे मित्रांनो, 1360 रुपये. बघूया पुढं काय बाजारभाव आहे मित्रांनो. पुढं गावठी मालाचे पण आपण बाजारभाव बघितले, सुपर गावठी माल पण आहे पुढं आणि मीडियम क्वालिटीचे पण बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर तुम्हाला पिकअपमधील पण कांदा निलाव बघायला मिळणार आहे. कांदा बाजारभाव काय बदल आहे शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, 40-45 प्लस साईज आहे कांद्याची. किती गेला माऊली? 1080. कुठला कांदा आहे? उंबरखेडचा कांदा आहे, 1080 रुपये. मित्रांनो, गोल्टा क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता, गोल्टाची साईज आहे मीडियम साईजमध्येच. काय गेला रे दादा गोल्टा? 940 रुपये. ठीक आहे, 940 रुपये गोल्टा. किती गेला दादा? 1080 रुपये. मीडियम साईजमध्येच मित्रांनो, गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता, 1080 रुपये. कुठले? चिंचखेड. किती गेला हो दादा? 1000. कुठला आहे कांदा? पालखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1000 रुपीज, 1000. काय बघला हो दादा? 1100. कुठला आहे कांदा? खेडल्याचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये, क्वालिटी चांगली आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये साईज आहे, कलर आहे कांद्याला, साईज 40-45 प्लस. बियाणं कोणते माऊली असं? बरं, किती गेलो दादा? 1152, 1150 रुपये, 1152 रुपीज, 1152. कांदा क्वालिटी मित्रांनो, 45-50 प्लस साईज आहे कांद्याची, क्वालिटी बघू शकता, 1152 रुपये. कुठले दादा कांदे कुठले? गोळा माल आहे मित्रांनो, पण कलर थोडा डाऊन आहे. क्वालिटी बघू शकता गोळा मालाची, 55-60 प्लस साईज सगळी. काय गेले? काय गेले?
तू रोज सांगतो, आज थोडे आले तू.
1180 रुपये. ठीक आहे, 1180, 1180. गावठी माल आहे मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला?
1251 रुपये. कुठला कांदा आहे?
मेहंदीपाडा.
बेंदीपाडाचा कांदा आहे मित्रांनो, 1250 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, 12.5. बियाणं कोणतं दादा? किती गेला दादा?
1231.
1231. बरं, 1231 रुपये. कुठला आहे दादा कांदा?
बेंदीपाडा.
बेंदीपाडाचा कांदा आहे, 1231 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा आपले?
गुलाबी प्रसाद.
गुलाबी प्रसाद. किती टक्के कांदा शिल्लक आहे अजून?
काही नाही, 2-3 ट्रॅक्टर.
2-3. खराब नाही झाले का? एवढे नाही खराब. बरं, ठीक आहे. 1231 रुपये. साईज आहे 50 प्लस. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये साईज आहे, 50-55 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. काय भाव गेले दादा? 1472. कुठला आहे कांदा? लखमापूरचा कांदा आहे, 1472 रुपये. साईज कलर चांगले. बियाणं कोणतं दादा हे? प्रसाद. किती गेला हो दादा? 1140 रुपये. कुठला कांदा? शिंदे दिगरचा कांदा आहे मित्रांनो, गावठी माल आहे, 1140 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1140 रुपये. काय हो गेले दादा?
1203.
1203 रुपये. कुठला आहे कांदा?
लोणवाडी.
लोणवाडीचा कांदा आहे, साईज चांगली, 50 प्लस साईज आहे. काय गेली गोल्टी? 755 रुपये गोल्टी. काय भाव गेले दादा?
1100.
1160 रुपये. कुठला कांदा आहे? काटरे. काटरे दिगरचा कांदा आहे मित्रांनो, 1160 रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1160 रुपये. किती टक्के कांदा शिल्लक राहिला दादा तिकडे? आहे अजून?
संपले.
संपले. ओके. किती गेले दादा?
1000 ना 1051 गेला.
हा 1000 गेला आणि डोक बरं, 1051.
1051 गेला.
काय परिस्थिती आहे आज?
बरी आहे आता, सुधारणा होऊ राहील थोडी थोडी.
थोडी थोडी होऊ राहील. बरं, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव गेले रिजेक्शन?
252.
252 रुपये, 250 रुपये खात. गावठी माल आहे मित्रांनो, साईज कलर बघू शकता. साईज आहे ती 45-50 प्लस साईज येईल कांद्याची, 45 प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गावठी दळवट. किती गेला?
1280.
1280. ठीक आहे, 1280 रुपये. 1300ला 20 रुपये कमी, 1280. दळवट का? बर. किती गेला हो दादा कांदा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो. 12 25, 1225, 12.25 रुपये. शिंदे दिगरचा कांदा आहे गावठी, क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते हो? घरगुती. बर. करंजखेड काय भाव गेला? 12. ठीक आहे, 12.25. हा पण 12.25 झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज आहे, 40-45 प्लस साईज आहे कांद्याची. करंजखेड का? बर. काय गेला हो? 1199, 1200 रुपये. ठीक आहे, हा पण 1200च आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे थोडा, 1200 रुपये. कुठले दादा?
करंजखेड.
करंजखेड. किती?
1340.
1346 रुपये, 1346 रुपीज. कुठले दादा कांदे?
करंजखेड.
करंजखेडचे कांदे. क्वालिटी बघू शकता. सटाणा. बियाणं कोणते?
घरगुती बियाणं.
घरगुती. किती टक्के राहिले शिल्लक?
एकच.
बर. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये साईज आहे, कलर आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. जबरदस्त टॉप क्वालिटीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय गेला रे दादा? 1540.
1540 रुपये आजची पावती आहे, 1540. कुठले दादा कांदे? चौसाळ्याचे कांदे मित्रांनो, 1540 रुपये. टॉप क्वालिटी कांदा आहे, साईज आहे 50 प्लस साईज आहे सगळे कांद्याचे. ठीक. मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. काय बाजारभावात बदल आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल. कांदा आहे मित्रांनो, साईज आहे याची 45-50 प्लस साईज आहे. कांद्याची क्वालिटी, कलर बघू शकता कांदा. काय बघायला माऊली?
1231.
1231. कुठला कांदा आहे आपला? नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे, 1231 रुपये. कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे. ठीक. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर क्वालिटीमध्ये कलर चांगला आहे गोल्टीला. काय गेली काका? 880 रुपये. गोल्टी 880, कलरफुल गोल्टी. कुठले दादा गोल्टी? काय भाव गेले हो काका? 1092 रुपये. 1100ला जवळपास 8 रुपये कमी, 8 रुपये. बर, कुठले कांदे? गाव कोणतं काका आपलं? नांदुर्डी. गोळा माल काय गेला? गोळा माल मित्रांनो, सुपर क्वालिटी, साईज आहे 55-60 प्लस साईज सगळे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली? किती गेला काका?
1330.
1330 रुपये. कुठले कांदे?
तळेगाव.
तळेगाव वणीचा कांदा मित्रांनो, 1330 रुपये. गोळा माल आहे सगळा.
गोळा माल कमी केला.
कमी गेला ना?
हा ना.
बर.
15-16 झालं पाहिजे.
किती गेले दादा? 1100. ठीक आहे, 1100 राऊंड फिगर पूर्ण आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये साईज आहे 40-45 प्लस, मीडियम साईज 1100 रुपये. कुठले कांदे दादा? चितेगाव. बर, किती गेला माऊल्या?
1000 1151.
1150 रुपये, 1151 रुपये. मीडियम साईज मध्येच आहे, कलर आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कुठला आहे दादा कांदा? तारुखेडला. बियाणं कोणतं आहे आपले?
अंबर.
अंबरचं बियाणं आहे. ठीक. किती गेला माऊली?
1100.
1100. ठीक आहे, 1100 रुपये झाला कांदा. क्वालिटी आहे 50 प्लस साईज सगळे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, 1100 रुपये. कुठले कांदे दादा हे?
पालकडी मिरचीची.
ठीक आहे. किती राहिले अजून शिल्लक किती?
दोन पिकअप.
बर, काय गेला हो दादा? 1025 रुपये. मीडियम साईज आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 1025 रुपये. कुठले कांदे दादा? बाहेर. बर, काय हो गेले हो दादा?
1100.
1100. कुठला आहे कांदा? मांजरगावचा कांदा आहे, 1100 रुपये. मीडियम साईज क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1100 रुपये. 1052 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे, 1052 रुपये. साईज आहे याची 45-50.
1080.
1080 रुपये. कुठला आहे कांदा? गाव कोणतं आपलं?
सरळ.
सारोळे थडी. 1080 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 1080. ठीक आहे. अजून आहे कांदा शिल्लक आहे?
आहे ना.
1091 रुपये. 1100ला 9 रुपये कमी, 1091. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे याची 50 प्लस आहे काय साईज? का हो सेट?
45 प्लस.
बर, 45-50 प्लस.
मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज आहे याची 40-45 प्लस साईज येईल कांद्याची. काय भाव गेला हो काका?
1045.
45. कुठला आहे कांदा? कोमलवाडीचा कांदा आहे, 1045 रुपये. ठीक आहे. किती गेला माऊल्या? 1040. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1040 रुपये. कुठला आहे? शेतीगाव. ठीक. काय भाव गेले हो दादा? 1130 रुपये. डबल पत्तीमध्ये साईज कलर चांगला आहे, क्वालिटी मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, 40-45 प्लस साईज आहे कांद्याची. 1130 रुपये, 1130. कुठले दादा कांदे कुठले?
नांदूर बदनेश्वर.
बियाणं कोणतं आहे सर?
येलोरा.
येलोरा. बरं. मित्रांनो, लालचा आहे, बारीक मध्येच आहे, गोल्टा साईज आहे. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? ठीक आहे. तालुका? सिन्नर तालुक्यातला माल आहे मित्रांनो, देवपूर धारणगाव. 751 रुपये लाल. 1070 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, थोडा डागी माल आहे, मोठ्या साईजमध्ये 1070 रुपये. कुठला कांदा आहे? किती गेला हो दादा?
1100.
1100 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज 40-45 प्लस साईज आहे, 1100 रुपये. कुठले दादा कांदे? ओके. क्वालिटी मीडियम साईजमध्ये 1040. कुठले कांदे दादा? निगडोळ. साईज कलर चांगली आहे, साईज याची 50 प्लस साईज येईल सगळी. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली. काय गेलो दादा? 1280 रुपये. 1300ला 20 रुपये कमी, 1280. क्वालिटी चांगली. कुठला दादा कांदा कुठला? आंबेवणी. हा सुपर क्वालिटी डबल पत्ती एक कलर साईज गावठी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज. किती गेला हो? 13 काहीतरी, 1355. ठीक आहे, 1350, 1355 रुपये. गाव कोणतं दादा? बेंदीपाडा. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 840. 840. कुठली गोल्टी? बरं, देवळी करा. आले ना कांदे किती अजून?
कांदे भरपूर आहेत आता, 2-3 ट्रॅक्टर आहेत.
आहे ना? अजून चाळे नाही पडले, खराब नाही झाले कांदे अजून?
हा ना. खराब नाही ना.
बर
4-5 कॅरेट निघते बाई, एक एक एक.
बर, ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपण बघितले. सरासरी कांदा बाजार आहे ते चालू आहे मित्रांनो कालचे 900 ते 1100 रुपयेपर्यंत. त्याच्यापेक्षा जे मित्रांनो 50 प्लस साईजचे कांदे ते चालू आहे 11, 12, 13 आणि 1540 रुपयेपर्यंत आपल्याला हायस्ट बघायला मिळाला. तुमच्याकडील कांदा बाजार परिस्थिती काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. दररोजच्या अपडेटसाठी कनेक्ट राहा. एक लाईक करून जा शेवटचं. धन्यवाद.